शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक भरती प्रक्रियेतील पुढील कार्यवाही राबवण्याबाबत शिक्षण विभागाचे जिल्हा परिषदांना निर्देश. केंद्रीय निवडणूक आयोगाने प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणातील शिक्षकांच्या नियुक्तीबाबत कारवाई करण्यास परवानगी दिली आहे. त्यानुसार राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिवांना विनंती करण्यात आली असून जिल्हा परिषदेच्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिक्षक भरती संदर्भातील निर्देश देण्यात आले आहेत. शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र संकेतस्थळाद्वारे सुरू असलेली शिक्षक भरती प्रक्रिया लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थांबली होती. मात्र निवडणूक झालेल्या जिल्ह्यात शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया करण्यास केंद्रीय निवडणूक आयोगाने परवानगी दिली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी शिक्षक भरतीच्या कारवाईबाबतची माहिती दिली. पहिल्या फेरीतील कारवाई सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येत आहे. पुढील फेरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता समन्यायी पद्धतीने शासन निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून भविष्यात कोणतीही न्यायालयीन गुंतागुंत न होण्याबाबत दक्षता घेऊन कार्यवाही करण्यात येत आहे. या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरीही लवकर घेण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. सन 2017च्या भरतीमधील 29 नोव्हेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीबाबत न्यायालयीन प्रकरणामधील स्थगनादेश उठवण्याच्या दृष्टीने अर्ज दाखल करण्याबाबत शासकीय अभियोक्त्यांना विनंती करण्यात आली आहे. त्याबाबतची न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यात येत आहे. उर्वरित भरती प्रक्रिया तसेच भरती प्रक्रियेतील अन्य अडचणी दूर करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सतत केला जात असल्याचे नमूद करण्यात आले आहे. भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासूनच काही लोक कोणतीही अधिकृत माहिती नसताना तसेच प्रशासकीय कार्यपद्धती, निर्णय प्रक्रिया अथवा नियमांची माहिती नसताना संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्यापासून सावध राहण्याबाबत स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक भरती प्रक्रिया तसेच नियुक्ती संदर्भात ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्या त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.